Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील प्रसिद्ध स्वयंभू श्री जटाशंकर महादेव मंदिरात देशभरातून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. श्रावण महिना असल्यामुळे या महादेवाच्या दर्शनाचे महत्त्व अत्यंतिक मानले जाते. त्यामुळे दर्शनासाठी येथे केवळ राज्यातीलच नव्हे तर देशभरातील भाविक गर्दी करतात. श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी तर महिनाभर सुद्धा येथे भाविकांची वर्दळ वाढलेली असते. प्रत्येक सोमवारी गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या वतीने भाविकांना चहा व फराळाची व महिनाभर दररोज महाप्रसादाची सोय केली जाते. यापूर्वी विदेशातील काही जणांनी येथे विशेष भेट देऊन दर्शन घेतले आहे. त्यामुळे या मंदिराची ख्याती परदेशात देखील असल्याचे दिसून येत आहे. श्रावण सोमवार मंदिर परिसरात गर्दीमुळे यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. श्री जटाशंकर देवस्थान कमिटीतर्फे बाहेरगावून येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घेऊन त्यांच्या अडचणी सोडल्याबद्दल व मंदिर परिसरातील नियोजनाबद्दल समाधान व्यक्त करीत देवस्थानचे अध्यक्ष रावसाहेब आडकिणे यांच्या येणाऱ्या भाविकांकडून कौतुक केले जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.